New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कोल्हापूर जिल्ह्याचे नूतन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी 26 मे 2025 रोजी पहिली गुन्हे परिषद घेतली. परिषदेमध्ये त्यांनी जिल्ह्यातील सर्व उपविभागीय अधिकारी व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांची ओळख करून घेतली. परिषदेला सुरुवात करताना माननीय पोलीस महानिरीक्षक यांनी मुख्यमंत्री व माननीय पोलीस महासंचालक यांच्या सूचना सांगत नव्या पोलीस अधीक्षकांना शुभेच्छा दिल्या. श्री गुप्ता यांनी कोल्हापूर व इचलकरंजी शहरातील तसेच ग्रामीण भागातील वाहतुकीचा आढावा घेत नागरिकांच्या अभिप्रायावर आधारित उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. पासपोर्ट व चारित्र्य पडताळणी प्रक्रियेत नागरिकांना त्रास होणार नाही यासाठी दक्षता घेण्याचं आश्वासन दिलं. महिलांविषयक गुन्ह्याचा आढावा घेऊन पीडित बालिकांचे त्वरित पुनर्वसन व्हावे यासाठी सर्व प्रभारी अधिकाऱ्यांना स्पष्ट आदेश देण्यात आले आहेत. येणाऱ्या बकरी ईद निमित्त संभाव्य संवेदनशील ठिकाणी नाकाबंदी व सतर्कता बाळगण्यावर भर देण्यात आला. प्रलंबित गुन्हे व अर्जाची तातडीने निर्गती करण्याचे निर्देश देण्यात आले. महिला शाखा व निर्भया पथकाच्या कामगिरीचा आढावा घेत शिकवणी, बसस्थानक, शाळा, कॉलेज परिसरात गस्त वाढवण्याच्या सूचना दिल्या. जुगार, अवैध दारू व NDPS प्रकरणांवर प्रभावी कारवाईसाठी विशेष मोहीम राबवण्याचे संकेत दिले. ही परिषद कायदा व सुव्यवस्था सुरळीत ठेवण्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण ठरली.